रामदर्रा. रामदर्रा म्हणून या ठिकाणाला ओळखल्या जाते. रामेश्वरम हे महादेवाचं मंदिर आहे इथं मोठं. आणि विशेष म्हणजे मंदिरामध्ये श्री चक्रधर स्वामी यांचं आगमन देखील झालेलं आहे. 2 महिना इथं वास्तव्यामध्ये श्री चक्रधर स्वामी होते. ते धबधबा आहे आणि हे मंदिर रामेश्वराचं, हे मंदिराचं प्रवेशद्वार आणि मंदिर एकदम उंच आहे वरी इथून दिसते. तर त्यामध्ये रामेश्वरम मंदिराच्या समोरच श्री चक्रधर स्वामीचं आसनस्थान आहे. तिथं 2 महिने वास्तव्यास होते श्री चक्रधर स्वामी.
आमच्या गावाशिवर पालखी कोणीच धरीत नाही बघा. आमचे बोरावाले झेंडे.
आमच्या गावाला झेंड्याचं लई येड आहे.
झेंड्याचं लई येड आहे की.
लई येड म्हणून गाव झेंडा म्हणजे काय नाही, त्या गाडीत म्हणजे त्या शिवाचं महाराज किती पण सवय जात नाही रे. लहानपणी कशी सवय लागली रे?
आमची पालखीला आम्ही बघता जाते, आम्ही मरमर करीत नाही. म्हणजे असं कोणाला आम्ही आम्हाला द्या हे करू. आम्ही बघता जाते, आम्हाला माहिती हे वस्तू ही कोणी घेत नाही. आम्हाला पक्काच माहिती आहे दरवर्षी. त्याच्यामुळे ही काय कोणी घेत नाही. आम्ही वाट बघतात मग बाबा म्हणतात हा ते तुमच्या गावाले नुसतं बाबाने एवढं म्हणलं की आमचे लोक नुसतं असं करणार हो रेडी.
आणि समजा मी घेतलं हवामान आहे आता मला यावंच लागते. आता मग गेलं आपला एक 5 वर्षाखाली भाऊ होता, भावाचा मान सुटला, मग मला लगेच पाठवलं. आता मी तोपर्यंत आहे मग मान सुटला की लगेच लेकरं, पोरगं वगैरे मग मोठा झाला की
तुम्ही स्वप्न लय मोठे पाहिले.
पाणी पडालेलं आहे पहा इथं. इथं पाणी पडत आहे. लय भारी आहे हे, बाहेर नाही वर भारी आहे. हे वाटायचं म्हणजे सगळे मिळून भारी आहे असं नाही, एकालाच गोडी आहे असं नाही, या सगळ्यामुळं गोड आहे. मात्र ज्यावेळेस माणूस वरी गेले ना त्यावेळेस वाटतं अरे बापो लई भीती वाटली, अशी भाषा आहे. माणसाला जिथं वाटेल तिथं खाली आलं तर भारी, वरी गेलं तर काय भीती वाटायली आहे असं काम आहे. हे खाल्ला जरा दाखवतो मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये थोडं बसत नाही जास्त.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, हर हर महादेव,
बम बम बोली,
बम बोले, जय श्रीराम.
वर जाऊन दाखवतो.
326 पायऱ्या. तुम्ही म्हणले असते तिकडलं पाण्याकडे गेले बा तुमचे मित्र. तुम्ही म्हणले असते तिकडे पाण्याकडे गेला.
तुमच्या अंबडला आहे ना, तर ते कृष्ण मंदिर आहे ना तिथं अंबडला मोठं, फार मोठं आहे. झिरपी पाटीपाशी एक तुमचं एक आश्रम आहे मोठं.
हो.
आणि तिथं सगळं आहे, डाळिंब, मोसंबी, हे सर्व प्रकारचे तिथं हे काढतात. आणि अंबडला कृष्ण मंदिर आहे आणि त्यांचं एक दंडम दादा म्हणून हे. नाही, काय अडचण नाही.
अडचण?
नाही, काय अडचण नाही. हे 26 ताड आहे का ताड?
हां.
26 ताड असते का आपल्या ताडाची?
हां, चालेल.
हे 26 ताड खाली आहे.
असं का?
म्हणजे 2500 स्क्वेअर फूट खाली आहे.
भरपूर खोल.
2500, 2600 फूट खाली आहे ते. आणि इथं असं रामाने बाण मारला म्हणतात.
त्याच्यामुळे ते.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, हर हर महादेव.
बम बम बोले.